ख्वाब और हकीकत के फासले को कम करते हैं, नई जानकारियों से नए अवसर खड़े करते हैं। सुनते रहिए पुणेरी आवाज एक सौ सात दशमलव आठ। खुश रहो, खुशियां बांटो।
नमस्कार बालमित्रांनो, रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एम या रेडिओ चॅनलवर मी आर जे N.Ujwala आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. संस्कार शिदोरी या कार्यक्रमात आज आपण साने गुरुजी यांनी लिहिलेल्या श्यामची आई या पुस्तकातील सात्विक प्रेमाची भूक ही कथा ऐकणार आहोत. चला तर मग ऐकूया सात्विक प्रेमाची भूक ही सुंदर अशी कथा. श्यामला त्याच्या वडिलांनी त्याच्या गावापासून सहा कोसांवर दापोली म्हणून एक गाव आहे तेथे इंग्रजी शिकायला ठेवले. मामांकडून तो दिवे लावून आला होता. थोडे दिवस घरी वेद वगैरे शिकत होता, परंतु वडिलांनी इंग्रजी शिकवण्याचे ठरवले. एक दोन इयत्तांइतके त्याचे शिक्षण झाले होते. दापोली मोठा सुंदर गाव आहे. तेथील हवा फार आरोग्यदायक आहे. तेथून समुद्र चार कोस दूर आहे. दापोलीस खूप मोठी मोठी मैदाने आहेत. एका काळी येथे इंग्रजांची पलटण होती म्हणून दापोलीस कॅम्प दापोली असेही म्हणतात. या कॅम्पनंतर काप असा अपभ्रंश झाला व हल्ली काप दापोली असे म्हणतात. तसे पाहिले तर श्यामचा तालुका इंग्रजांच्या ताब्यात इतर महाराष्ट्रात आधी गेला. नानासाहेब पेशव्यांनी आंग्रे यांचे आरमार इंग्रजांच्या मदतीने बुडविले. फारच मोठी चूक होती ती. आंग्र्याच्या आरमाराचा इंग्रजांना पायबंद होता. इंग्रजांच्या व इतर आरमाराचा आंग्र्यांनी अनेकदा अरबी समुद्रात पराभव केला होता. शिवाजी महाराजांनी मोठ्या प्रयत्नाने आरमार उभारले होते. पूर्वी मराठ्यांचे एक होडकूही अरबी समुद्रात फिरकत नव्हते, परंतु या महापुरुषाने आरमाराचे महत्त्व ओळखले होते. ज्याचा दर्या त्याचे वैभव हे सूत्र त्यांच्या राजनीतीत सांगितलेले आहे. परंतु नानासाहेबाने इंग्रजांच्या मार्गातील ही अडचण आपणहून दूर केली. इंग्रजांनी आंग्र्यांचे आरमार नाहीसे करण्यात जी मदत केली त्याचा मोबदला म्हणून जो मुलूख मिळाला त्यात बाणकोट वगैरे दापोली तालुक्यातील बंदरकाठी गावे होती. परंतु ह्याच तालुक्यातील वेळास गावचे मनसुबीची तलवार गाजवणारे नाना फडणवीस, ह्याच तालुक्यात स्वातंत्र्यासाठी आमरण झगडणारे, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असे सांगणारे केसरीचे संपादक, गीतारहस्याचे कर्ते लोकमान्य टिळक यांचा गाव. त्याचप्रमाणे सामाजिक गुलामगिरीविरुद्ध बंड उभारणारे, तीन मुली घेऊन हिंगण्यास आश्रम काढणारे, महिला विद्यापीठाचे संस्थापक कर्मवीर कर्वेही याच तालुक्यातील.
स्वाभिमानी विश्वनाथ नारायण मंडलिक व गणित विशारद रघुनाथ पुरुषोत्तम परांजपे ह्याच तालुक्यातील. दापोलीच्या आजूबाजूला जंगलही खूप आहे. सुरूचे दाट जंगल आहे. त्यातून वारा वाहू लागला म्हणजे समुद्राच्या गर्जनेसारखा आवाज कानांवर पडतो. काजूची झाडेही पुष्कळ आहेत. उन्हाळ्यात लाल, पिवळे, शेंदरी असे हे काजू झाडावर हंड्या झुमरांसारखे डोलत असतात. दापोलीच्या आजूबाजूची गावे म्हणजे सृष्टी सौंदर्याची माहेरघरे आहेत. दापोलीची इंग्रजी शाळा त्यावेळेस मिशनची होती. दापोलीचे छात्रालय एकेवेळी मुंबई इलाख्यात गाजले होते. मिशनची शाळा टेकडीवर होती. आजूबाजूला कलमी आंब्याची भरपूर झाडे होती. फारच रम्य दिसे शाळा. या शाळेत श्याम जाऊ लागला. अभ्यास सुरू झाला. दापोलीहून श्यामचा गाव सहा साडेसहा कोस होता. एवढे चालून जाईन की नाही याचा त्याला आत्मविश्वास नव्हता. परंतु एक दिवस चालत गेला व आत्मविश्वास आला. त्या वेळेपासून श्याम दर शनिवारी रविवारी घरी जाऊ लागला. शनिवारी दुपारी दोन वाजता शाळा सुटली की तो घरी निघायचा आणि दिवे लागेपर्यंत घरी पोचायचा. रविवारचा दिवस आईच्या प्रेममय सहवासात घालवायचा व सोमवारी पहाटेच उठून दहा वाजेपर्यंत पुन्हा दापोलीच्या शाळेत जायचा. एका शनिवारी श्याम असाच घरी जायला निघाला. त्या दिवशी तो जरा खिन्न व दुःखी होता. जणू मला या जगात कोणी नाही असे त्या दिवशी त्याला वाटत होते. त्याच्या ठिकाणी लहानपणापासूनच ही वृत्ती आहे. कधी कधी एकदम मनात येते की खरोखर कोण आहे आपल्याला या जगात? हा विचार मनात घेऊन अनेकदा तो रडला होता. काही कारण नसावे पण एकदम डोळे भरून यावे, हृदय सद्गदित व्हावे असे अनुभव त्याला आले होते. तो म्हणजे जणू एक बिंदू, कोणा झाडाचे पान क्षणात वाळून जाणार, पडून जाणार असे अगतिकत्वाचे विचार त्याच्या मनात लहानपणापासून येत. लहानपणापासून सहानुभूती व प्रेम यांचा श्याम भुकेला होता. जणू या दोन वस्तू शेकडो जन्मात त्याला मिळालेल्या नव्हत्या. शतजन्माचाच तो उपाशी होता. मनुष्य अन्नाशिवाय जगू शकेल पण प्रेमाशिवाय कसा जगू शकेल? प्रेम हे जीवनाचे जीवन आहे. जे प्रेम स्थिर आहे, भरपूर आहे, ते जीवनाच्या वृक्षाला पोसते. वृक्षाच्या पानापानात, फांद्या फांद्यात, सर्व खोडात आमूलाग्र जसा जीवनरस भरलेला असतो तसे प्रेम पाहिजे. सोडा वॉटरची बाटली फोडली की फसफस पाणी बाहेर येते. असले क्षणभर उतू जाणारे परंतु दुसऱ्या क्षणी न दिसणारे प्रेम जीवनाला टवटवी सौंदर्य उल्हास देऊ शकत नाही. त्या दिवशी या प्रेमासाठी जणू तो भुकेलेला होता. तो घरची प्रेमाची हवा खाण्यासाठी निघाला असे लोकमान्य टिळक म्हणत.
लोकमान्य टिळक म्हणत, मी सिंहगडावर दोन महिने जाऊन राहतो. दोन महिने तेथील शुद्ध व स्वच्छ हवा, स्वातंत्र्याची हवा खाऊन खाली येतो. ती हवा मला वर्षभर पुरते. श्यामचीही जणू तशीच स्थिती होती. दर आठ दिवसांनी घरी जायचे व घरची प्रेमाची हवा खाऊन यायचे. या हवेवर प्रेमहीन जगात आठ दिवस राहायचे व घरी जायचे. त्या वयात श्याम प्रेमासाठी भुकेलेला होता. पण प्रेम घेण्यापेक्षाही प्रेम देण्यात परम आनंद आहे. पण अंकुराला जर तो लहान असता प्रखर उन्हात वाळू दिले नाही, जळू दिले नाही, त्याला पाणी घातले, सुकू दिले नाही, तर तो अंकुर पुढेही छाया देईल, मोठा होऊन हजारोंना प्रेम देईल. ज्यांना वाढत्या वयात बाळपणी प्रेम मिळाले नाही ते लोक पुढे जीवनात कठोर होतात. त्यांनाही जगास प्रेम देता येत नाही. मनुष्य घेतो तेच देतो. श्याम रस्त्याने जात होता. मधून मधून डोळ्यातून अश्रू येत होते. या साडेसहा कोसांच्या रस्त्यावर वाटेत कितीतरी खेडी आहेत. एके ठिकाणी वाटेत जंगल आहे. करंजनी गावच्या जवळ वाटेत एक विहीर लागते. त्या विहिरीजवळ मागे रस्त्याने रात्री जाणारे एक लग्न अदृश्य झाले होते असे म्हणतात. म्हणून श्यामला भीती वाटू लागली. त्या जंगलातून वाघ-बिघ तर नाही ना येणार? तेव्हा श्याम बारा तेरा वर्षांचा होता, फार मोठा नव्हता. वाटेत त्याला तहान लागली म्हणून विहिरीत उतरून तो पाणी प्याला. ही घोडविहीर होती, म्हणजे घोड्यांना आत उतरून जाता येईल अशा मोठ्या मोठ्या पायऱ्या त्या विहिरीला बांधलेल्या होत्या. जणू बाजूने केलेला जिनाच. श्याम पाणी पिऊन निघाला आणि तो एकदाचा घरी आला. दिवे लागून गेले होते. धाकटा भाऊ श्लोक वगैरे म्हणत होता. आई चूल पेटवीत होती. आजी कोणाचा अंगारा मंत्रीत होती. कोणाला दृष्ट लागली तर ते लोक आजीकडे अंगारा घेण्यासाठी येत असत. ती आंब्याच्या पानावर थोडी राख घेऊन येई व मंत्र म्हणत आजी ती राख बोटांनी चोळीत असे. मग ही राख नेऊन ज्याच्यावर दृष्ट पडली असेल त्याच्या कपाळाला लावायची. श्याम अंगणात दिसताच अण्णा आला, अण्णा आला असे धाकटे भाऊ आनंदाने जयजयकार करू लागले व त्याला बिलगले. श्याम घरात गेला. आई म्हणाली, उशिरा का निघालास? जरा लवकर निघावे की नाही? रात्र झाली. श्याम म्हणाला, अगं मला चालवतच नव्हते, गळून गेल्यासारखे वाटत होते. मग कशाला बरे पायी आलास? आई म्हणाली. आई, मी तुला पाहण्यासाठी आलो. श्याम म्हणाला. तू माझ्याकडे प्रेमाने पाहिलेस की मला शक्ती येते. ही शक्ती घेऊन मी परत जाईन. असे म्हणून श्याम आईला बिलगला व रडू लागला. आईलाही रडू आले व भावांनाही रडू आले. आईने आपले डोळे पुसले.
तिने तिच्या पदराने श्यामचेही डोळे पुसले. हे पाणी घे आणि पाय धू. थांब, थोडे तेल लावते, मग पायावर कढत पाणी घे. कढत पाणी म्हणजे गरम पाणी. असे म्हणून आईने श्यामच्या पायांना तेल चोळले. ती श्यामच्या पायांना तेल लावत होती आणि श्याम तिच्याकडे पाहत होता. त्यावेळी श्यामला किती किती आनंद होत होता. त्यावेळच्या स्थितीचा आनंद हा शब्दातही कमी पडतो. ती स्थिती अनिर्वचनीय होती, पवित्र होती. श्यामने पाय धुतले. चुलीपाशी आईजवळ बसला होता. अण्णा, गोष्ट सांग, नाहीतर नवीन श्लोक शिकव, असे लहान भाऊ मला म्हणत होते. श्यामला म्हणत होते. इतक्यात वडील बाहेरून आले. ते कोठून तरी त्रस्त होऊन आलेले होते. श्यामला पाहून नेहमीप्रमाणे त्यांना आनंद झाला नाही. ते काही बोलले नाहीत. बाहेर पाय धुवून आले व संध्येला बसले. का रे, संध्या वगैरे झाली का तुझी? त्यांनी श्यामला विचारले. त्यावेळेस श्याम संध्या करीत असे. संध्येचा अर्थ त्याला समजत नसे तरी तो करीत असे व तोंडाने पुटपुटत असे. नाही केली, करतो, श्यामने म्हटले. तेथे चुलीजवळ काय बायकासारखा बसला आहेस? उठ, संध्या वगैरे करायची, श्यामचे वडील म्हणाले. आई म्हणाली, आत्ताच तो आला, दमला आहे, अगदी गळून गेल्यासारखे वाटते आहे, जरा बसला आहे. श्याम उठला व पाटावर बसला. भस्माचे बोट कपाळाला फासले व आचमने घेऊ लागला. श्यामच्या डोळ्यातील पाण्याची देवाला शत अर्घे सुटत होती. वडील पुन्हा म्हणाले, तिकडे संध्या वगैरे करतोस की नाही? आणि हे केवढे डोके वाढले आहे, हजाम मिळत नाही वाटते, नुसता कावळा झाला आहे. मी तेथे आलो होतो तेव्हा बजावले होते की डोके करून घे म्हणून, का केले नाहीस? तुला शिंगे फुटायला लागली. उद्या सकाळी त्या गोंद्या न्हाव्याला नाहीतर लख्या न्हाव्याला बोलावून आण, नाहीतर इथे राहू नकोस, निघून जा. श्याम प्रेमाचा भुकेला होऊन आला होता. त्याला शिव्या मिळाल्या. त्याला भाकर पाहिजे होती, दगड मिळाले. त्याला हुंदका आवरेना, त्याचा स्फोट झाला. झाले काय रडायला? कोणी का मारले आहे? सोंगे आणता येतात सारी, वडील म्हणाले. पण उद्या करील डोके. तेथे पैसे द्यायला लागतात, जवळ नसतील, नसेल केले. तेथे पुन्हा दहा वाजता शाळेत जायचे. श्याम, उगी हो, संध्या झाली का? आरती करा, मी पाने वाढते, भुकेलेला असशील. आई अमृतमय वाणीने बोलत होती. मला जीवन व मृत्यू, अमृत व विष यांचा अनुभव येत होता. उन्हाळा व पावसाळा, शरद व शिशिर यांचा अनुभव श्यामला येत होता. आरती झाली, पाने वाढली, सर्वजण जेवायला बसलो. आईने श्यामला दही वाढले.
श्यामलाच वाढले. श्यामजवळ त्याचा लहान भाऊ होता, त्याला नाही वाढले. श्यामकडे कोणाचे लक्ष नाही असे बघून त्याने पानातील दही लहान भावाच्या भातात घातले व त्याला भात कालवून दिला. ते दही त्याला देताना श्यामला धन्यता वाटत होती. श्याम त्या दिवशी अगदी हळूवार मनाचा झाला होता. त्यावेळेस त्याच्या शरीरास कोठेही बोट लावले असते तर टचकन पाणीच बाहेर आले असते. जणू अश्रुमय श्याम बनला होता. आसवांची मूर्ती झाला होता. माझ्या भावास मी मोठा झाल्यावर पैसे दिले असतील, परंतु त्या रात्री जे दही दिले त्यात जी गोडी होती, जी सहृदयता होती, ती पैशा अडक्यात नव्हती असे श्यामला वाटले. आम्ही भावंडे सगळी भावंडे गोष्टी बोलत पडली होती. त्यांना झोप लागली, परंतु श्यामला झोप लागली नाही. तो मुसमुसत होता. शेवटी केव्हा तरी त्याला झोप लागली. पहाटे उठून वडील शेतावर गेले तेव्हा श्याम जागा होता. आई कृष्णाचे गाणे म्हणत होती. ती गाणी श्याम ऐकत होता. श्यामच्या आईचे नाव यशोदा. आई श्यामला प्रेम पाजीत होती. ती प्रेम पान्हा पाजीत होती. श्याम उठला व आईला जाऊन मिठी मारली. आई, तू मला कुशीत घेऊन झोपव, तुझी चौघडी घाल, तू मला झोपव, थोडा वेळ थोपट, राहू दे पोतेरे करायचे. मुलापुढे आईचे काय चालणार? श्याम जणू त्यावेळी कुकुले बाळ झाला होता. आईजवळ तो झोपला. आईने त्याला थोपटले. त्याच्यासाठी आईने ओव्या म्हटल्या. बालमित्रांनो, यातली अर्धी कथा राहिली आहे, ती आपण उद्याच्या भागात ऐकूया. धन्यवाद. नम नमस्कार बालमित्रांनो, रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एम या रेडिओ चॅनलवर मी आर जे N.Ujwala आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. संस्कार शिदोरी या कार्यक्रमात आज आपण साने गुरुजी यांनी लिहिलेल्या श्यामची आई या पुस्तकातील सात्विक प्रेमाची भूक ही राहिलेली कथा ऐकणार आहोत. चला तर मग ऐकूया. श्यामने ओव्या ऐकता ऐकता आईला म्हटले, आई, मी आपला निघून जातो. मी येथे राहत नाही. मी आलो तर भाऊ किती रागे भरले. ते घरी येण्याच्या आधीच मला जाऊ दे. आई म्हणाली, असे नको हो श्याम करू. हे चांगले आहे का? अरे ते बोलले तरी त्यांच्या मनात काही नसते. बाहेर कोणी अपमान केला असेल त्यांचा, रागावलेले असतील म्हणून बोलले. आजकाल आपली स्थिती वाईट आहे, तुला कळत नाही का? त्यांचे मन निराश असते. त्यांचे बोलणे तू मनावर घेऊ नकोस. त्यांनी आजपर्यंत तुम्हाला वाढवले तर दोन शब्द बोलण्याचाही त्यांना अधिकार नाही का? इतकी वर्षे तुमच्यासाठी त्यांनी अपमान सोसले, खस्ता खाल्ल्या, तुम्हाला लहानाचे मोठे केले. तुमच्या विद्येसाठी कर्ज काढून स्वतः फाटकी धोतरे नेसून ते पैसे देतात.
तू या दोन शब्दांमुळे हे विसरून का जावे? आणि डोके वाढले आहे म्हणून बोलले. जुन्या माणसांना ते बरे वाटत नाही. तुम्ही अजून लहान आहात म्हणून बोलले. उद्या मोठे झालात तर कोण बोलणार आहे आणि कोण ऐकणार आहे? आईबापांना बरे वाटावे म्हणून हजामत करण्यासही तू तयार नसावे का? आईबापांच्या धर्मभावना दुखावल्या जाऊ नयेत म्हणून इतकेही तू करू नयेस का? आई मला समजावीत होती. केसात कसला ग आहे धर्म? श्यामने म्हटले. आई म्हणाली, धर्म प्रत्येक गोष्टीत आहे. काय खावे काय प्यावे यातही आहे. केस तरी तू का रे ठेवतोस? मोहच आहे तो. मोह सोडणे म्हणजे धर्म. मित्रांनो, श्यामच्या आईला त्यावेळेस त्याला नीट पटवून सांगता आले नसेल, पण प्रत्येक गोष्टीत धर्म आहे ही गोष्ट सर्वांना सांगायला नको. प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक करणे, सत्य, हित व मंगल यासाठी करणे म्हणजे धर्म. बोलणे, चालणे, बसणे, उठणे, ऐकणे, खाणे, पिणे, झोपणे, न्हाणे, धुणे, लेणे सर्वात धर्म आहे. धर्म म्हणजे हवा, धर्म म्हणजे प्रकाश. आपल्या जीवास धर्माची हवा कोठेही गेले तरी हवी. मी केस ठेवीत होतो ते मी सुंदर दिसावे म्हणून. खरे सौंदर्य सद्गुणांचे आहे व स्वच्छतेचे आहे. त्या दिवशी श्याम वडिलांवर रागवून जाणार होता, परंतु आईने त्याला जाऊ दिले नाही. ती श्यामला प्रेम देई, परंतु सत्पथही दाखवी. तिचे प्रेम आंधळे बावळट नव्हते. आई कामधाम करायला निघून गेली. श्याम व त्याचे भाऊ थोडा वेळ आणखी झोपले. नंतर श्याम उठला, न्हाव्याला बोलावून आणले. आमचा तेव्हाचा पडपणीचा न्हावी होता. पडपणीचा म्हणजे वर्षाकाठी न्हाव्याला ठराविक धान्य द्यायचे. मग वर्षभर त्याने हजामती करायच्या. दिवाळीच्या दिवशी अंगाला लावायला यायचे. ते प्रेमळ संबंध असत, परंतु ती पद्धत आता खेड्यातून नाहीशी होत चालली आहे. गोविंदा न्हावी म्हणजे गरोब्याचा. काय श्याम, लईशी डोकी वाढवलीस, असे त्याने विचारले. श्यामने म्हटले, गोविंदा, तुझा हात हलका आहे, ते कापातले न्हावी फार रडवतात. श्यामचे शब्द ऐकून गोविंदाला बरे वाटले. श्यामच्या वडिलांनी बाहेरून येताना तं तंवसे आणले होते. तंवसे म्हणजे जून झालेली काकडी. कोकणात अशी तंवशी घरात टांगून ठेवतात व ती बरेच दिवस टिकते. चार चार महिने टिकतात. पावसाळ्यातील झोप भोपळे व तंवशी शिमग्यापर्यंत टिकतात. शिमग्याचे ढोल वाजले म्हणजे ती टिकणार नाहीत अशी समजूत असते. वडील आईला म्हणाले, हे तंवसे आणले आहे, पातोळे कर, श्यामला आवडतात. ही हळदीची पाने सुद्धा आणली आहेत. तुमच्या आंघोळी झाल्या वाटते. श्याम, चुलीखाली थोड्या घाल. मी पण आंघोळ करून देवळास जातो. आज आवर्तने करणार आहे.
तुझ्यासाठी मी दर पंधरा दिवशी गणपतीवर एकादशणी करत असतो. वडिलांचे गोड शब्द ऐकून श्यामला लाजल्यासारखे झाले. तो शरमला. ते त्याला आदल्या दिवशी रात्री रागे भरले होते, परंतु किती त्यांचे प्रेम! श्यामचे बरे व्हावे, भले व्हावे, त्याचा अभ्यास नीट चालावा म्हणून ते देवास आळवीत होते. श्यामला पातोळे आवडत म्हणून बाहेर हिंडायला जाऊन तवंसे घेऊन आले. त्यांच्यावर रागून श्याम जाणार होता. श्याम रागाने पुन्हा दापोलीस निघून गेला असे आल्यावर त्यांनी पाहिले असते तर त्यांची केवढी निराशा झाली असती. त्या प्रेमळ थोर पितृहृदयास किती दुःख झाले असते. हीच का आपल्या मुलाची पितृभक्ती? हीच का कृतज्ञता? हेच का प्रेम, की दोन शब्दही त्या प्रेमाला व भक्तीला सहन होऊ नयेत? दोन शब्दांनीच ती मरून जावीत असे त्यांना वाटले असते. श्यामने कृतज्ञतेने वडिलांकडे पाहिले. बाहेरच्या चुलीत पाणी तापवावे म्हणून वाळलेला पातेरा घालून विस्तव पेटवला. घरात जाऊन त्यांनी शेतावरून फुले वगैरे आणली होती, त्यातील जास्वंदीच्या फुलांची डेखे वगैरे काढली. निरनिराळ्या रंगांची, निरनिराळ्या प्रकारची फुले ताटात निरनिराळी मांडून ठेवली. तुळशी, दुर्वा, बेल ठेवून दिला. पूजेला चिमूटभर तांदूळ ठेवले. पूजेची सारी तयारी करून ठेवली. कोरां कोरांटकीची फुले गुलाबी रंगाची फारच नाजूक दिसत होती. गोकर्ण व गुलाब यांचीही होती. तीर्थोटलीत नैवेद्यास दूध ठेवले. भस्माची पडगुली पाटाजवळ ठेवून दिली. वडिलांच्या पूजेची तयारी करून श्याम आईला मदत करू लागला. काकडी चिरली व ती खिसली. हळदीची पाने पुसली. कोळिष्टक वगैरे पाहिले. पातोळे लिंपण्यासही श्याम मदत करू लागला. श्यामला अगदी पातळ लिंपता येत असत. तांदळाचे पीठ काकडीच्या खिसात मिसळतात, त्यात गूळ घालतात. मग हे पीठ हळदीच्या पानावर पसरवायचे. निम्म्या पानावर पातळ करून निम्मे पान त्यावर झाकण घालायचे. वाफेवर हे उकडायचे. उकडल्यावर पान सुटते व पातोळा तयार होतो. वडिलांची घरची पूजा संपत आली. मग चुलीजवळ जाऊन सनकाडीने निरांजन लावून त्यांना नेऊन दिले. ते उगीच आगगाड्या वापरीत नसत. पूजा करून वडील देवळास गेले. श्यामने एक नारळ फोडला. पातोळ्याजवळ बोळू काय? पातोळा कशाबरोबर खायचा? कोकणात तूप कमी. गरिबांच्या घरी ताकाच्या थेंबानेच अन्नशुद्धी करून घेतात. कोकणात तुपाची उणीव नारळाने भरून काढतात. ओला नारळ खोवायचा. मग तो खोवलेला नारळ थोडे कढत पाणी व थोडे मीठ घालून चांगला कुस्करायचा. नंतर तो पिळून त्याचा रस काढायचा. हा नारळाचा रस. त्याला अंगरस म्हणतात. तो फारच खमंग व उत्कृष्ट लागतो. त्या अंगरसाबरोबर पातोळे, मोदक, खांडवी वगैरे पक्वान्ने कोकणात खातात.
श्यामने चांगला घट्ट अंगरस काढला. जेवणाची तयारी झाली. वडील आले. आनंदाने जेवणे झाले. त्या दिवशी श्यामला फारच आनंद झाला होता. श्यामला वाढ गं आणखी पातोळा, माझा म्हणून एक वाढ, वडील आईला म्हणाले. माझ्या आईप्रमाणेच ते सुद्धा प्रेमळ होते. श्यामच्या आईइतकेच श्यामचे वडीलही प्रेमळ होते. त्यांनी शारीरिक शिक्षा त्यांना कधी केली नाही. दहा उठाबशा काढ, अंगणातले गवत बेणून टाक, त्या झाडाला चार कळशा पाणी आणून घाल, देवांना दहा नमस्कार घाल, अशा प्रकारच्या त्यांना शिक्षा असत. एखाद्या वेळेस रागाने बोलत, परंतु मारत नसत. सर्वांची जेवणे झाल्यावर आई जेवायला बसली. श्याम आईजवळ गोष्टी बोलत बसला होता. इतक्यात सर्वात लहान पाच सहा वर्षांचा भाऊ आईजवळ आला व म्हणाला, आई जाऊ? कुठे रे बाबुल्या? श्यामने म्हटले. आईला आहे माहीत, जाऊ का? त्याने विचारले. आई म्हणाली, जा, पण तेथे श्लोक बीक म्हणत नको बसू. हसत सदानंद निघून गेला. धाकट्या भावाचे नाव सदानंद होते. वडील त्याला त्याच नावाने हाक मारीत. आम्ही त्याला सर्वजण त्याला बाबुल्या म्हणत असत. श्यामने विचारले, आई, करंदीकरांच्या झोपाळ्यावर का बसायला गेला? आई म्हणाली, नाही रे, त्याला परसाकडे जायचे आहे. परसाकडच्या वेळी परवानगी घ्यायला येतो. एरवी कुठे बाहेर जायच्या वेळेस नाही विचारायचा, लबाड कुठला. आणि तेथे ठाकुलीवर बसून मोठ्याने श्लोक म्हणत असतो वेडगळ. श्यामला हसू आले. बोलता बोलता आई म्हणाली, श्याम, तू आज गेला असतास तर त्यांना किती वाईट वाटले असते. त्यांना अन्न नसते गोड लागले, घास नसता गिळवला. एखाद्या वेळेस त्यांना उचकी लागली किंवा हातातला घास खाली ताटात पडला तर म्हणतात, कोणी आठवण काढली, गजूने की श्यामने? त्यांचे तुमच्यावर किती प्रेम आहे श्याम. अरे मी अशी आजारी, मी नाही हो फार दिवस जगायची. आता एकटे त्यांना सोडून मला जावे लागेल. त्यांना भाऊ बहिणी कोणी पोषीत नाही, गरिबाला कोण? तुम्ही मुलगे, तुमच्याकडे पाहूनच ते जगतात, तुमचेच त्यांना सुख. असे म्हणता म्हणता आईचा गळा दाटून आला. पुन्हा म्हणाली, श्याम, ते नेहमी म्हणत असतात, असतील बाळ तर फेडतील काळ, नाहीतर होतील काळ. तुम्ही काळ नका होऊ. जर काळ आला तर त्याला हकलून द्या, त्यांना सुख द्या. श्यामच्या आईचे जेवण झाले. श्यामने तिला मदत केली. पाणी लावून पाट उचलले. पाटावर शीत वगैरे पडलेले असते म्हणून पाणी लावून उचलतात. पूजेची भांडी वगैरे जमवली, बाहेर घासायला नेली. आईने भांडी घासली, श्यामने ती विसळली. नंतर आईने ताकाची दह्याची विरजणे गरम पाण्याने धुतली. सदानंदाची लहानशी कोंडुली धुतली. त्याच्यासाठी दूध विरजून ठेवावे लागे. विरजणे धुवून तिने चुलीमागे शेकत ठेवली. दुधाने खाली विस्तव व्हावा का हे तिने पाहिले. याप्रमाणे आईची निर्वानिर्व होत होती.
सगळेजण ओटीवर बसले. वडिलांजवळ फऱ्यामऱ्याने ते सर्वजण खेळले. प्रत्येक वेळेस आमच्यावर सुकी काकडी ते लावत होते. माझे सारे खडे मारा म्हणून त्यांनी उचलून घेतले. दिवस आनंदात गेला. श्यामच्या आईने त्याचे धोतर फाटले होते ते ठिगळ लावून दिले. रात्री वडिलांनी सुंदर गोष्ट सांगितली. जेवायचे कोणालाच नव्हते. आईने ताकास फोडणी देऊन ताकतई केली होती, ती सगळेजण प्यायले. पहाटे उठल्यानंतर श्यामने आंघोळ केली. आईने भात ठेवला होता. उडदाचा पापड व मेथकूट तिने वाढले. भातात दोन तोंडलीही तिने टाकली होती. श्यामला आवडतात म्हणून शेजारच्या जानकी वहिनींनी ती दिली होती. श्यामचे जेवण जेवण झाले व श्याम जायला निघाला. आईच्या पाया पडला. आता संक्रांतीला ये. पाय फार दुखत असले तर गाडी करून ये. एखादी भरतीची गाडी पाहावी, द्यावे दोन आणे आणि यावे, असे आई म्हणाली. वडिलांना नमस्कार केला. वडील म्हणाले, श्याम, मी बोललो म्हणून वाईट नको हो वाटून घेऊ. नीट वाग, अभ्यास कर. नंतर श्याम दोघा धाकट्या भावांना कुरवाळून निघाला. श्यामचे वडील बेहळ्यापर्यंत आले. गावाची हद्द संपते तेथे एक मोठे बेहळ्याचे झाड आहे. त्यानंतर ते माघारी गेले व एकटाच श्याम चालू लागला. आईबापांचे प्रेम मनात येऊन श्याम रडत चालला होता. तो दापोलीहून घरी गेला तेव्हा प्रेम मिळावे म्हणून रडत गेला होता. आता परत जाताना प्रेम भरपूर मिळाल्यामुळे हृदय भरून येऊन रडतच जात होता. सुखाचे अश्रू व दुःखाचे अश्रू. वाटेत एक वाटसरू मला म्हणाला, का रे मुला रडतोस, तुला कोणी नाही का? श्यामने त्याला म्हटले, माझे आईबाप आहेत. मग ते तुझ्यावर प्रेम नाही का करीत? तुला घालवून लावले का त्यांनी? वाटसरू म्हणाला. श्याम म्हणाला, नाही, ते माझ्यावर फार प्रेम करतात म्हणून मी रडत आहे. त्या थोर प्रेमाला मी लायक नाही म्हणून मला वाईट वाटत आहे. त्यांच्या प्रेमास मी कसा उतराई होऊ? खरेच कसा बरे उतराई होऊ? या विचाराने श्यामला रडू येत होते. विचारणारा वाटसरू त्याच्याकडे कृपाळूपणे पाहून निघून गेला आणि श्याम पटापट चालू लागला. बालमित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट? सात्विक प्रेमाची भूक. पाणी आले ना डोळ्यात? तर अशी ही सुंदर कथा आज आपण ऐकली. चला तर मग उद्या भेटूया पुढील कथा घेऊन.